Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सध्या प्रभाग 15 मध्ये जे आहे मोठ्या प्रमाणे जे आहे निवडणुकीला घेऊन जे आहे खूप मोठी धावपळ सुरू आहे आणि या धावपळीत नेमकं कोण विजयी ठरणार हा एक मोठा प्रश्न असताना नागरिकांसोबत आपण बोलणार आहोत. नेमकं काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये कोण व्यक्ती आज जो आहे येणारा निवडणूक जिंकेल?
मला तर ह्या वार्डासाठी अशोक म्हणजे बालू खंगार जे आहे तो चांगला मुलगा आहे आणि व्यवस्थित आहे, कामं वगैरे चांगले करतो सगळे. आणि ते गजू खोड वगैरे आहे ते कधी पाहिलंच नाही आपण आजपर्यंत. तो राहते तिकडे, आपण राहतो इकडे. आपला वार्ड म्हणून राहिला तो तुमचं गजू खोडचं काही आपला परिचय नाही आहे तेवढा, इतका आपला परिचय यांच्यासोबत आहे आणि पोरगं चांगलं आहे व्यवस्थित.
काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये कुठल्या गोष्टींची कमतरता आणि कुठल्या गोष्टींचा किंवा कुठल्या बाबींचा विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
विकास इथचाच व्हायला पाहिजे आणि त्या वार्डात आहे त्या वार्डाचाच विकास व्हायला पाहिजे. नाल्याचा विकास, याचा विकास, पाणी व्यवस्थित संकलित गेलं पाहिजे. वाहतं पाणी, नाल्याचं पाणी आहे तेही व्यवस्थित गेलं पाहिजे. कोणाच्या घरात नाही धसलं पाहिजे. या प्रकारचे हे सर्व घरात धसते ना हो इथं पाणी, काय काय या नाल्याला पूर आला म्हणजे त्या दृष्टीने करावं लागेल.
या सध्या ज्या नाल्या बनलेल्या आहेत त्याच्यामुळे तुमच्या घरात पाणी घुसतंय?
नाही, तसं काही नाही. नाल्या बनल्या त्याच्यात, पण जास्त जर पाऊस आला तर या नाल्याला जर पूर आला, ओव्हर झाला नाला, तर घरात पाणी या घरात जाते. या घरात उंच आहे त्या ठिकाणी पाणी नाही जात. पण ज्या ठिकाणी अशा लेवल आहे स्पॉटवर याच्या आपल्या रोडच्या, त्या घरात पाणी जाते. ते संकलित झालं सर्व म्हणजे झालं आमचा काय.
या व्यतिरिक्त काय वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार असणार आहेत त्याच्यामध्ये कोण तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून बघायला हवं?
ते होईल. नगराध्यक्ष कोणता कार्यकर्ता आहे तो आम्हाला निवडायला लागेल. म्हणजे या भाजपामधून जर चांगला माणूस असला तर आम्हाला याला जर मतदान करायचं असलं तर त्याला करावंच लागेल.
ज्या प्रकारे सध्या परिस्थितीमध्ये जे आहे अद्याप लोकांचे नावं जे आहे तिकीट किंवा बाकी गोष्टी फायनल न झाल्यामुळे, चिन्ह मिळालं नसल्यामुळे लोकांमध्ये अजूनही गैरसमज निर्माण झालेला आहे. नेमकं येणाऱ्या दिवसांमध्ये काय होणार, कशा प्रकारचं कोणाकडे हा कल जाणार हे आता बघण्यासारखं आहे. भागामध्ये कोण जो आहे संभाव्य उमेदवार आहेत आणि कोण निवडणूक जिंकेल?
आता तर कोणचं नाही तसे म्हटलं तर, पण आपल्या इथलं काम झालं पाहिजे फक्त, एवढं आमचं कहणं आहे. कोणी येऊ निवडून, फक्त आमच्या मोहल्ल्यातलं जसं पहिले जसं होत होतं काम तसं झालं पाहिजे.
आता सध्या काम होत नाहीये का?
आता होत, आता निवडणूक आला आहे ना म्हणून काम होत आहे ना. पहिले नव्हते येत होतं काम, आता पण साफसफाई चालू आहे. <laughs> पहिले होते तर येत होते का?
म्हणजे निवडणुकाच्या तोंडावर जे आहे तुम्हाला जो आहे दिखावा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो. आणि मग आणि तो एक नाला आहे, एक तेवढा मोठा नाला किती खराब आहे, तो नाही केले लागेल, पण हे रस्ते करत आहे मग.
म्हणजे तुमचं मत आहे की हे रस्ते करत आहेत, जो ऍक्च्युअल समस्या आहे त्या समस्येचं निराकरण अजून झालेलं नाही. काय वाटतं, हे समस्या सुटेल का आणि कोण सोडवणार?
आता आहे आपला एक खंगार भाऊ आहे, नाही एक ते आहे कोण नितीन नितीन कुतरमारे आहे. आता कोण कोण आहे ते नाही माहित, फक्त एवढे जण आहे. आता कोण करते कोण नाही येते माहित पडेल आता.
येणाऱ्या दिवसांमध्ये नेमकी परिस्थिती काय असेल ही एक महत्वाची बाब असणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष या प्रभागामध्ये लागलेलं आहे की घरात पाणी घुसत आहे आणि या सगळ्या पाणी जे
बाहेरचं पाणी कुठं, घरातलं पाणी कुठं जाईल तुम्हीच सांगा.
नाही, पण घरामध्ये आता जी माहिती भेटली आम्हाला, तिकडे सांगण्यात आलंय की तुमच्या घरामध्ये पावसाळ्याच्या दरम्यान पाणी घुसत आहे.
मग हो, घुसते घुसते, कारण रोडचं पाणी किती ते ऊन केलं आम्ही, गाडी नाही जात आमची, आता काय करणार आहे?
त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हीच बांधलं आहे तर असं मला वाटून राहिलं.
बांधलं नाही आम्ही.
मग कोणी बनवलं?
सगळ्याचे स्लॅब टाकले, ते बाजूचे स्लॅब टाकले त्या नाल्यावर बघा, हे बघा त्या वगळेबाईच्या घरी.
याच्याकडे आता ज्या 4 वर्ष प्रशासन होतं, प्रशासकीय लोक कोणी येऊन बघत नव्हते का?
नाही नाही नाही, फक्त कुतरमारे येत होता फक्त, तो कोण तर आलाच नाही अजून. त्याचा चेहराही नाही पाहिले मी, तो कोणता खोंड आहे ना कोणता येतो. तो येणार आहे म्हणजे ना मी त्याचे तेच बोलणार आहे, एवढ्या वर्ष का केलास तू म्हणून.
रोज येते, रोज सकाळी 7 वाजता ते ठेवलेच आहे कुत्तर मारे भाऊ, रोज सकाळी ठेवले.
कोणता अजून आलाच नाही पासाठी बोलल्यात. आता किती वर्ष झाली आता? हा? हा, नवीन चेहरा आणायचा आहे, कोणी येऊ आपल्या नवीन चेहरा आणून घ्यायचा आहे आपल्याला.
नक्कीच.
ते तर करते मग ते.
नक्की नक्की नक्की, तुमचं जे काही आहे त्या सगळ्या समस्येवर निराकरण नक्कीच करतील अशी अपेक्षा करतो. वर्धेकर आवाज वर्धेकरांचा या सुरू असलेल्या प्रवाहामध्ये आज आपण सकाळी आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 15 मध्ये. नेमकं या प्रभाग क्रमांक 15 मध्ये कुणाचे वारे वाहत आहेत, कुठला पक्ष इथे बाजी मारणार, या सगळ्या बाबींवर आपण इथे चर्चा करणार आहोत. पण त्याच सगळ्या गोष्टींवर नेमक्या काय समस्या आहेत या प्रभागामध्ये आणि कुठल्या समस्यांचं निराकरण व्हायला पाहिजे हे आपण नागरिकांकडून जाणून घेऊया. काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये काही प्रलंबित समस्या आहेत का?
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
सगळं चांगलं आहे.
सगळं चांगला है, विकास झाला है. आप देख रहे हो जहाँ पे जो चीजें नहीं थी वो चीजें की व्यवस्था है, सब चीजें है, गार्डन बना है, सब अच्छा है, कोई नहीं, नल्ली वल्ली सब क्लियर है, सब काम बराबर परफेक्ट होता है और व्यवस्था इतनी अच्छी है, पहले से अच्छे डेवलपमेंट हो रहे हैं और आगे भी होते रहेंगे.
या सगळ्या गोष्टींमध्ये जे जुने मेंबर होते तेच इथे कंटिन्यू राहतील की काही नवीन चेहरे इथे बघायला मिळतील?
जुने मेंबर म्हणजे चरणसिंग चावरे होते, ते तर आता सध्या आहे नाही. आता त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे सोनू चरणसिंग चावरे. हा, तेही आहे का नाही व्यवस्थित काम करत आहे, ठीक आहे.
ठीक आहे, व्यवस्थित.
त्या व्यतिरिक्त काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये? तुम्ही म्हणताय कुठल्याच प्रकारच्या समस्या नाही आहेत आपल्या प्रभागामध्ये. जे तुम्ही नाव म्हटलं चरण चावरे यांचा मुलगा जे ऑलरेडी इथे मेंबर होते, या व्यतिरिक्त आणखी दुसरे कुठला एक आणखी महिला सुद्धा आहेत. काय वाटतं महिलांमध्ये
ऑप्शन मध्ये
जो आहे कोण बाजी मारेल?
बाजी तो चरण सिंग चावरेच मारन, सोनू चावरे.
Doctor Sunil Chaware, doctor Sunil Chaware.
बर,
डॉक्टर सुनील.
या व्यतिरिक्त आणखी काय चर्चा आहे आपल्या प्रभागामध्ये? नेमकं काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार आहे आणि कोण निवडून येऊ शकते नगराध्यक्षपद?
ऐसा देखा जाए तो जिसका अच्छा पगड़ा रहेगा वही छूंगा.
आज तक वो काम करते आए हुए हैं हमारे मोहल्ले में, अच्छा अच्छे तरीके से काम करते हुए.
आतापर्यंत प्रदीप सिंग ठाकूर होते. आतापर्यंत प्रदीप सिंग ठाकूर होते, त्यांच्या कार्यकाळात आहे का नाही चांगलेच कामं झाले आणि बहुतेक असं मला असं वाटते बाबा तेच यायला पाहिजे, प्रदीप सिंग ठाकूर.
सध्या हे भाजपचं मोठं नाव चर्चेत आहेत आणि यातच नेमकं आता काय घडेल, भाजपची उमेदवारी कुणाला मिळेल, त्यासह येणारे इतर पक्षाचे सुद्धा उमेदवार काय करतील हे आता बघण्यासारखं आहे. ची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळेत आपल्याकडे काही महिला आहेत ज्या घरातून व्यायामाकरिता घरातून बाहेर पडतायत आणि सध्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये ते आपल्यासोबत काय आहे? अजूनपर्यंत कुठलेच उमेदवार आपल्यापर्यंत आलेले नाहीत का? कुठलेच उमेदवार आलेले नाहीये कोणी?
नाही, अजून यायचे आहेत, अजून यायचे आहेत.
त्यांच्या मिसेस आलेल्या आहेत, कोण आपल्यापर्यंत पोहोचलेत?
सुनील चावरे आणि खंगारची पत्नी.
हा, खंगारची पत्नी पण आपल्याकडे येऊन गेले.
हो.
बरं, त्या व्यतिरिक्त आणखी कोण उमेदवार आहेत ज्याच्याबद्दल तुम्हाला काही कल्पना आहे?
मग नाही.
तिचं नाव काय?
पण आली ना
शीतल कांबळे. त्याचं नाव आहे ना प्रशांत कांबळेची पत्नी आणि ढोबळे.
अच्छा, त्या व्यतिरिक्त आणखी
रात्री आल्या होत्या
आली आमच्याकडे.
गजू खोंड यांची पत्नी सुद्धा आपल्याकडे आली.
हम्म. हम्म.
बरं, या सगळ्या याच्यामध्ये आपल्याकडे जे जुने नगरसेवक होते ते कोण होते?
नगरसेवक आपला गजू खोंड.
गजू खोंड होते. काय वाटतं त्यांनी आपल्याकडे जे काही विकास कार्य जे केलेलं आहे त्याच्या माध्यमातून आपण समाधानी आहात का?
काम वगैरे के हो समाधानी घ्या.
आणखी काय बदल करायला पाहिजे या प्रभागाच्या विकासासाठी? तुमच्या काय मागण्या आहेत? असं काही मागण्या आहेत का आपल्या?
नाही नाही, आमच्या काही मागण्या वगैरे नाही.
मागण्या कुठे आमच्या मागण्या का पूर्ण होतात का?
एक फोनाने येते तो आमच्या आणि उभा राहते, त्याच्यातच आम्ही समाधान आहोत.
का काम गिम केले म्हणा त्यानं, काम वगैरे केले सर, त्याच्या समाधानी घ्या.
बरं, आपल्याला माहिती असेल की आपल्याला नगराध्यक्ष पद जे आहे हे यावेळेस थेट निवडायचं आहे, 3 मतदान आपल्याला करायचं आहे. काय वाटतं, नगराध्यक्ष पदाचे जे दावेदार आहेत, उमेदवार आहेत, याबद्दलची काही माहिती आपल्याला भेटली आहे का?
हे बघा, आम्ही स्वतंत्र आहोत. आम्ही त्याला देऊ की त्याला देऊ की कोणाला देऊ का, हे आमचं स्वतंत्र मत आहे. आम्ही तुम्हालाही सांगू शकत नाही. आता आम्ही म्हणू का गजूले देऊ, मग त्याले देऊ, त्याले देऊ, हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आमचं स्वतंत्र मत आहे, आम्ही कोणाला देऊ. आम्हाला गजू जवळून उपयोग नाही आहे जास्त, आणि कोणता उमेदवार आहे त्याच्याकडून नाही. फक्त तो कामं करते, कार्यात उभा राहते, आम्हाला तेवढं त्याचं समाधान आहे.
नाही, अगदी बरोबर आहे तुम्ही जे म्हणतायत, आपलं हे मतदान असायला पाहिजे, त्याबाबत म्हणजे दुमत नाही. मात्र चर्चेत असणारे नावं जे आहेत ते कोण आहेत ज्याच्या नगराध्यक्ष पदासाठी? कारण आपल्याला नगराध्यक्ष सुद्धा जो आहे आपल्या शहराचा प्रथम नागरिक हा आपल्याला निवडायचा आहे.
ती चर्चा नाही, नाही ती चर्चा नाही आमच्या, नाही कोण पाहिजे नगराध्यक्ष हे काही अजून चर्चा नाही.
आता आम्ही सानेवाडीतले आहो, काही गौरक्षणचे आहेत, तर काही म्हणजे त्याच्या वार्डातले असले तर आमच्या समोर नाही बोलत, आमच्या समोर हे राजनीती आहे, अर्धे गेले आहे, असं आहे.
<laughs>
आम्ही आपल्या वार्डातल्या व्यक्तीचं तुम्हाला प्रोत्साहित दिली.
100% ज्या प्रकारे जे कार्य आहेत, जुने नगरसेवक असतील किंवा येणारे सुद्धा नगरसेवक असतील, याबाबतची चर्चा आहे. पण महिलांचं असं म्हणणं आहे की मतदानाचा अधिकार हा गुप्त आहे आणि तो आपण शेअर करण्याच्या ऐवजी जे काही करायचं आहे, सध्या विकास तर झालेला आहे, पण याच्यात येणारा आणखी सर्वांगीण विकास कशा प्रकारचा करू शकेल त्यासाठी जो सर्वात बेस्ट असणार आहे त्याबाबत आम्ही अग्रेसर राहून मतदान नक्कीच करूया. नमस्कार वर्धेकर, आवाज वर्धेकरांचा या उपक्रमात आपलं खूप खूप हार्दिक स्वागत. निवडणुकीचा बिगुल वाजून जवळपास 10 दिवस झाले आहेत आणि काही दिवसांवरच येथे निवडणूक येऊन ठेपली आहे आणि या निवडणुकीत नेमकं वर्धेच्या प्रभागांमध्ये काय हालचाली होत आहेत ह्या सगळ्या जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 15 मध्ये. या प्रभाग क्रमांक 15 मध्ये काय होणार याबाबतचं आपण विचारणा करतोय. काय वाटतं, या प्रभागामध्ये कुठले उमेदवार सर्वात जास्त प्रभावी आहे आणि निवडणूक कोणत्या उमेदवारामध्ये चुरशीची होणार?
या प्रभागामध्ये सर्वात जास्त चुरशीची हे होणार आहे प्रफुल्ल पेटकर आणि भारतीताई खोंड, सॉरी भारतीताई खोंड या प्रभागामध्ये जास्त प्रभावी आहेत. कारण की खोंड, निलेश खोंड त्यांचे मिस्टर जे आहेत त्यांनी या प्रभागामध्ये इतके कार्य केलेले आहेत की घंटागाडी असो किंवा आणखी कोणतेही कार्य असो, हे सर्व कार्य त्यांनी म्हणजे कष्टाने केले आहे. रात्री अर्ध्या रात्री त्यांना जर फोन केला आपण तर ते स्वतः अर्ध्या रात्री उठून आमच्या सोबत सुख दुःखात म्हणजे ते सहभागी असतात.
पण या व्यतिरिक्त दुसरा चेहरा ज्यांच्यासोबत त्यांचा स्पर्धा असणार आहे, कुठला असणार आहे?
ते प्रफुल्ल म्हणजे त्यांच्या विरोधात, ते त्यांच्या त्यांच्या विरोधात तर कोणीच नाही आता सध्या.
त्यांच्या विरोधात. सध्या विरोधात नाही, याचा अर्थ बिनविरोध ते निवडून येतील.
होऊ शकते.
विरोधात तर राहील लोक, आहे का नाही?
तेच विचारताय, कोण असणार आहे?
म्हणजे विरोधात तर राहील लोक, परंतु मला असं वाटतंय की भाई जसं आता विकास कामाची गोष्ट झाली किंवा मग बाकीच्या सगळ्या गोष्टीची, अजूनही काही उपक्रम आहे जे राबवायचे आहे, तर मी तर म्हणतो की प्रत्येक उमेदवाराने आपली उमेदवारी चांगली लढवली पाहिजे आणि चांगले कामं हे वार्डासाठी केले पाहिजे. तर त्यासाठी म्हणून आता जसं निलेश खोंड सतत आता आमच्या वार्डातून आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्याकडून चांगला कल पण भेटतो आम्हाला. त्याच्यामुळे योग्य कॅन्डिडेट निवडून ह्यावेळेस आम्ही चांगला कॅन्डिडेट निवडून ह्यावेळेस आम्ही नगर परिषदला पाठवू आणि आमच्या वार्डातला अजून कसा विकास होईल या पद्धतीने आतापर्यंत झालेला आहे. तर हे बघाल, हे डॉक्टर विश्वभूषण, हे अशा पद्धतीतले भरपूरसे कामं आपले सगळ्यांच्या मिळून केलेले आहे.
अगदी बरोबर. ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की यामध्ये विकासाची अजून विकासाला चालना देण्यासाठी तुम्ही जे आहे त्यांना निवडणार, पण नेमकं विकासाची चालना देण्यासाठी आणखी काय मागण्या आहेत किंवा कुठले कार्य अपूर्ण आहेत जे तुम्हाला असं वाटतं पूर्ण करायला पाहिजे?
जे सुनील चरणसिंग चावरे.
कुठले कार्य या प्रभागात सध्या अपूर्ण आहेत आणि ते पूर्ण झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पूर्ण म्हणजे जसं हायमस म्हणजे सगळेच कामं झाल्यासारखेच आहे.
मग नवीन प्रतिनिधींची आवश्यकता काय?
की जसं आता वार्डामध्ये काही अनैतिक गोष्टी पण होऊन राहिल्या. म्हणजे कसं गाड्या येणं जाणं हे ते लहान लहान मुलं राहतात, शाळेतले मुलं राहतात, ते त्यांच्यासाठी माहिती आहे का एक महत्वाची गोष्ट CCTV camera लागणं जरुरी आहे. आणि दुसरी गोष्ट दोन पोलीस तरी गस्त राहते तसे आमच्याकडे, तर रात्रीच्या वेळेत गस्त राहते, परंतु दिवसाच्या टायमाला तरी गस्त असणे आवश्यक आहे. कारण माहिती आहे का काय होते की बा लहान मुलं आहे, ऍक्सिडेंटचे प्रमाण आहे, हे आहे ते आहे. जसं ह्या साईडला पहिले आपल्याकडे त्यांनी निलेश्री हे लावलेलं होतं, काय म्हणतात ते रोडच्या मधामध्ये हे लावलं होतं, त्या साईडला लावलेलं होतं.
सर्व पार्श्वभूमीवर याचा अर्थ आहे की तुमच्याकडे भौतिक विकास झालाय, सामाजिक विकासाची गरज आहे असं तुम्हाला.
सामाजिक विकास परफेक्ट आहे सर, सामाजिक विकासाबद्दल काही नाही आहे. कारण आजचा जर विचार केला तर सामाजिक विकासामध्ये समोर आहे, अग्रेसर आहे. परंतु गोष्ट अशी येते की भाई कुठं ना कुठं फंड आणि ह्या सगळ्या गोष्टीला पण हे राहते, परंतु करतो आहे तो आणि चालू आहे सगळं बरोबर व्यवस्थित.
तसं जर आपण बघतो आहे की आपण सर्वजण आपण जे आहे करदाते आहोत, आपण स्वच्छता कर भरतो आहे, त्या व्यतिरिक्त शिक्षण कर भरतो आहे, त्या व्यतिरिक्त वृक्ष कर भरतो आहे जे तुम्ही आता बोलले आहेत, पाण्याचा सुद्धा कर भरतो. या सर्व करांच्या दृष्टिकोनातून सर्व सुविधा आपल्या प्रभागामध्ये परिपूर्ण आहेत का?
आहेत ना.
परिपूर्ण आहेत आमच्याकडे, परंतु काही वेळेस नळाचा जो हे आहे तो एक दिवस आड, 2 दिवस आड या प्रमाणात येतोय, तर तो एक आम्हाला त्रास आहे. आणि आम्ही असा विचार केला आहे की येणारे जो आमचे भावी आहेत प्रफुल्ल पेटकर आणि भारतीताई खोंड, हे आमचं पूर्ण प्रभागामध्ये व्यवस्थित रित्या पुरवठा करतील, पाण्या पुरवठा करतील अशी आम्हाला आशा आहे त्यांच्याकडे.
संपूर्ण प्रश्नांवर ते आशा पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो. मात्र याच पार्श्वभूमीवर गेल्या 4 वर्षात नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचे संकेत आणि पुरावे बऱ्याच जणांनी सादर केले. काय मत आहे याच्या या भ्रष्टाचारावर? आपले जे प्रतिनिधी आहेत निवडून आल्यानंतर त्याच्यावर अंकुश लावण्यासाठी समर्थ राहील का?
समर्थ अशी गोष्ट आहे की आम्ही ज्या प्रभागासाठी लढतोय आणि आमचा उमेदवार, त्याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि तो पूर्णपणे सक्षम आहे या सगळ्या गोष्टींसाठी. कारण रात्र असो दिवस असो तो काही बघत नाही, पूर्णपणे तो आपला पूर्ण वेळ लोकांना समर्पित करतो आणि आम्ही त्याच्यासाठी झटतो.
भ्रष्टाचाराची मी बाब बोलतोय, भ्रष्टाचारावर अंकुश लावण्यासाठी आपले उमेदवार जे कोणी या प्रभागातून निवडून येतील ते याच्यासाठी प्रभावी ठरणार का?
हो सर, ते प्रभावित ठरणार आहे, कारण की गजूभाऊ खोंड आणि त्यांची जी मिसेस आहे भारतीताई खोंड यांनी हे जे रोडाचं हे जे काम वगैरे केलं आहे, हे जे ब्रेकर वगैरे लावले आहेत आणि त्यांनी जे घरासमोर जे बिलकुल कल्पना केल्या आहेत, कॉन्क्रिटिंगचे गट्टू वगैरे हे ते सगळं झाडं वगैरे कॅरीमध्ये हे केलेले आहेत, ते बिलकुल परफेक्ट केलेले आहेत, ते नक्कीच निवडून येतील.
100% ज्या प्रकारे आपण सांगताय की यामध्ये नवीन चेहऱ्याच्या ऐवजी गजूभाऊ जे आहे यांचा बराच मोठा वारसा लागलेला आहे या वार्डाला आणि त्यांनी बराच काही विकास केलेला आहे. या विकासाच्या माध्यमातून काय वाटतं आपल्याकडे पूर्ण शिक्षणाच्या सोयी, ज्या प्रकारे नगर परिषदेच्या शाळांची दुरवस्था शहरात झालेली आहे, आपल्या प्रभागामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे की नगर परिषदेच्या शाळा सुरू आहेत सध्या?
सुरू आहे सध्या तर नाही आहे.
कारण नगर परिषदेच्या शाळा सध्या उरलेल्या नाही आहे नेमकं, कारण कसं ज्या पद्धतीने नगर परिषदेच्या शाळा पाहिजे तर त्या पद्धतीनं ना आमच्या वार्डात तर नगर परिषदेची शाळा आहे नाही. आणि महत्वाची गोष्ट ही आहे की मुलांना खेळण्यासाठी एक सुव्यवस्थित ग्राउंड, तर त्याची सोय सुविधा नाही आहे आमच्याकडे.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की आपल्याकडे नगर परिषद शाळा किंवा शासकीय शाळा नाही आहे, तर मग आपला शिक्षण कर जो आपण भरतोय हा व्यर्थ नाही जात का, असं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आतापर्यंत जो प्रभाग होता निलेश कोंडच्या हातात, तो प्रभागामध्ये व्यायामशाळा, बगीचे आणि काय म्हणतो बाबा त्या आपलं लायब्ररी, ह्या सगळ्या त्यांच्या याच्यामध्ये झाल्या. आता त्यांना माहित आहे का हा प्रभाग जो आहे हा आता नवीन जुळला आणि त्यांच्यासोबत आम्ही असा कॅन्डिडेट दिला की आमची जी समिती आहे
नवीन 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 जुळलेला प्रभाग आहे.
मित्र पॅन्थर चौक मित्र परिवाराची जी समिती आहे, त्या समितीमध्ये आमचे प्रफुल्ल भाऊ पेटकर ते 2 ते 3 वर्षापासून आहे त्याच्यात. तर त्यांनी माहित आहे का ते सहकार्य चालू केलं. आता ते म्हणजे असं केलं की त्यांनी जयंती उत्सव समिती त्याच्यातही कारभार लावला आणि हे बघा त्यांच्या आणि निलेश कोंडच्या नेतृत्वातून CCTV वगैरे सगळे लागले आहे.
अगदी बरोबर. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमचा प्रभाग क्रमांक 15 जो आहे हा चांगला आहे असं तुमचं मत आहे. पण यातच संपूर्ण शहरामध्ये आपला जो नगराध्यक्ष पद जो आहे हे आपल्याला थेट निवडायचं आहे. काय वाटतं, नगराध्यक्ष पदासाठी सर्वात प्रभावी उमेदवार हा कोणता असणार आणि कोणता उमेदवार जिंकेल?
ते तर अजून ठरलेलं नाही कोण आहे, तर आम्हाला स्वतः माहित नाही आहे कोण आहेत उमेदवार तर नगर परिषद अध्यक्ष करता.
माहिती नाही आहे अजूनपर्यंत, नगर अध्यक्षपदाचा उमेदवार माहिती नाही आहे. आणि दुसरी गोष्ट कसं, आमचा तिथपर्यंत कलच नाही गेला, कारण आता वार्डामधलं इलेक्शन आहे, वार्डामध्ये निवडून आणण्याचं आहे किंवा वार्डाच्या विकासाची गोष्ट चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या त्यांच्याचकडे लक्ष आहे.
तुमचं जे म्हणताय की वार्डाचा विकास जो आहे नगरसेवकांवरच आहे, मात्र शहराचा हा प्रथम नागरिक हा नगराध्यक्ष असणार आणि या नगराध्यक्षावर ही सर्वात मोठी जबाबदारी आहे. तर नगराध्यक्ष निवडणं सुद्धा थेट तुमच्या हातात आहे. तर येणारा नगराध्यक्षाचा चेहरा हा कुणाला बघायला तुम्हाला आवडेल?
तेच तर आम्हाला लिस्ट सुद्धा अजूनपर्यंत माहित नाही आहे. मला असं वाटतं की हे बॅनर्स किंवा टीव्हीच्या माध्यमातून किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून माहिती पडलं पाहिजे की नगराध्यक्षासाठी कोण कोणी इच्छुक उमेदवार उभे आहेत. आतापर्यंत नगर अध्यक्षासाठी यावेळेस होत होतं तेव्हा पहिलं माहिती पडत होतं की बरोबर यावेळेस अशी मला असं ह्यावेळेस असं वाटते की भाई तेवढी नगर अध्यक्षामध्ये जेवढी उत्सुकता नाही आहे तेवढं आपले नगरसेवक मध्ये उत्सुकता आहे असं मला वाटते.
म्हणजे या पार्श्वभूमी प्रभाग 15 मध्ये ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की अद्याप कुठल्याच प्रकारचा नगराध्यक्षांचा चेहरा तुमच्यापर्यंत आलेला नाही किंवा कुठलीच चर्चा तुमच्यापर्यंत झालेली नाही असं आपण गृहीत धरू शकतो. ज्या प्रकारे आता आपण यांनी सांगितलेलं आहे, इथे विकासाची गंगा जी आहे सतत आतापर्यंत वाहत आणलेली आहे कोणत्या माध्यमातून आणि येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा तेच प्रभावी उमेदवार असतील असं नागरिकांचं मत आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही एक हाती जाणार की परत नवीन चेहरे याच्यात समाविष्ट होणार हे आता बघण्यासारखं आहे. कॅमेरामॅन भूषण सह पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.